आणि आता इतरही घडामोडी. पुण्याच्या चांदणी चौकात दारूच्या नशेत कार चालकानं रोडच्या कडेला थांबलेल्या डिलिव्हरी बॉयला उडवलंय आणि या तरुणाच्या छातीवरून कारचं चाक गेल्यानं त्याच्या बरगड्या फ्रॅक्चर होऊन तो गंभीर जखमी झालाय. बावधन पोलिसांनी कार चालकावर गुन्हा दाखल केलाय. एक डिलिव्हरी बॉय होता जो रस्त्याच्या कडेला होता, त्याच्यावर त्याला या कारनं जोरदार धडक दिली आणि त्याच्या छातीवरनं हे कारचं चाक गेलंय. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो, यात या डिलिव्हरी बॉयच्या छातीच्या बरगड्या ज्या आहेत त्या फ्रॅक्चर झाल्याचं कळत आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अभिजित पोते आता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. अभिजित, काय तपशील?
विशाल, पुण्यातल्या चांदणी चौकात एक भीषण अपघात जो आहे तो रात्री घडलेला पाहायला मिळतोय. कारण डिलिव्हरी बॉयला एका कार चालकानं उडवलेला आहे. मद्यप्राशन केलेला हा कार चालक होता. डिलिव्हरी बॉय पुण्यातल्या चांदणी चौकातली ऑर्डर पडली म्हणून चांदणी चौकात असणाऱ्या रस्त्याच्या कडेला थांबला होता. प्रसाद दिलीप मिसाळ असं या डिलिव्हरी बॉयचं नाव आहे. मूळचा तो पुण्यातलाच आहे, पर्वतीचा. त्याचं वय सव्वीस असल्याचं सांगितलं जाते आणि यालाच भरधाव येणाऱ्या कारण ज्या कारचा ड्रायव्हर होता तेजस बाबूलाल चौधरी. आता या तेजस बाबूलाल चौधरीच्या विरोधात पोलिसांनी ड्रिंक अँड ड्राईव्हचा गुन्हा दाखल केलाय. पण भयंकर अतिशय घटना आहे, कारण तो रस्त्याच्या कडेला थांबला होता, कार वेगानं आली आणि त्याला धडक दिल्यानंतर तो खाली कोसळला आणि त्याच्यानंतर कारचं चाक जे आहे ते त्या जखमी जो डिलिव्हरी बॉय आहे त्याच्या छातीवरनं गेला आणि यामध्ये त्याच्या छातीच्या बरगड्या ज्या आहेत ते पूर्णपणे फ्रॅक्चर झालेल्या आहेत आणि आता त्याला एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. आणि जो कार चालक होता, जो मद्यप्राशन करून गाडी चालवत होता, त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आता पुढची जी अपडेट आहे की नेमकं ही कार कुठून कुठं जात होती आणि त्या गंभीर तरुणाची अवस्था कशी आहे याबद्दल अजून काही माहिती मिळू शकली नाहीये. पण सध्या तरी ही भयंकर दृश्य, हा सगळा अपघात जो आहे तो सीसीटीव्हीत कैद झालाय. विशाल.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.